थोडं फिनिशिंग केलं.
फिनिशिंग तिथे.
अरे यार, माझा अवतार पण एवढा चांगला नाही आहे.
कधी आलास तू?
मी काल आलो मुंबईवरून आणि आज डायरेक्ट बंटीकडे आलोय.
त्याची सापाची कात वाटतं टी शर्ट घातलं असतं.
ए, जिमच्या टी शर्टला काय बोलायचं नाही.
जिमच्या टी शर्ट बघ तरी. म्हणजे गरिबांकडे आहे ना.
अरे हे नाही लोक रे बाबा, मी
50च्या वर असणारे.
मेरा भाई आयला, मेरा भाई, भाई, मेरा भाई.
ए, चल जेवायला वाढ.
जेवायला वाढ.
भूक लागली, सकाळपासून काय खाल्लं?
तू कधी भेटलंच ना? काय आणतं?
मालवणी कांडेचोर इन the house. शी मेले, काय कसले व्लॉग काढ.
आवडत.
अरे पाटणा आलात तुम्ही?
आम्ही तुझ्या घराचं दार शोधत होतो.
काय म्हणता? ये इकडं इकडं.
बस.
तुमच्या
आम्ही अशी इलो.
असा का येला?
मी नाही तेव्हा.
डेकोरेशन असताना आमचा एक साधं फोटो नाही, मला व्हिडिओ व्हिडिओ करू गेलो असतो सिनेमॅटिक. मस्करी नाही, पॉवर डेकोरेशन. उद्या ये का? अरे कॉम्पिटिशनला टाकू कॉम्पिटिशन. लारा ना. तू तरी काहीतरी करून टाकू.
माका माहितच नाही.
मला खूप भारी गेलं.
मी नाही.
नाही, म्हणजे तुमच्या घरात खूप छान असं होतं. मग सगळ्यांना नमस्कार. मी एक ह्या वेगळ्या वेड्या चंदनच्या भूमिकेत आहे मी जरा थोडे दिवस.
ती वेगळ्या भूमिकेत आहे. तो 6 महिने
अरे शिवम, काय कधी
साई पारकर.
हे काय म्हणतात, कसं आमच्याकडे दिवसच नाही, आमचा गणपती गेलो ना, गेलो नाही.
साई पारकर रांगोळी आर्टिस्ट.
रांगोळी आर्टिस्ट आणि काय काय करू शकतो तो सांगतो मी.
इंट्रो तरी द्यायचा.
तो ऑमलेट पासून अंडा बनवू शकतो, माहिती आहे काय?
ह्याच्या अर्थात सांगतो काय?
काय आहे ते तुला माहिती आहे?
स्केच आर्ट बरोबर नाही, चुकले काय तर सांग.
कॅनव्हास.
कलाकार.
कॅनव्हास, ॲक्रलिक ऑन ॲक्रलिक आहे ना? ॲक्रलिक ऑन कॅनव्हास काय?
एकेची कॉन्फिडन्सली खोटं बोललं, स्केच आर्ट म्हणजे
वाटत.
स्केच म्हणजे तो
तर पटकन साई पारकर यांना फॉलो करा.
हो, मी असं आहे, पण ह्या सगळा असला हे होता भारी करता. माका नावा नाही ना, पण कलेची कदर.
व्हिडिओ नको.
दाखवता काय तर आता.
तेकाच बाबा नाही.
ए वाव, मस्त आहे. आई, हे बघ. त्यांनी मला दाखवलेलं.
हो.
अय्यो.
अरे काय, कोण है ओपनवती, कोण है
नसीब.
हल्लय पण नाही मेले.
काय?
शी यार, काय फालतू गाडा हा.
मित्र वाटतं.
दिखाव दिखाव. गाणं बघ कसलं लावलं त्यानं बाहेरचून.
ए, कॉपीराईट.
कॉपीराईट येतो रे, कॉपीराईट.
मस्त आहे ना?
ए, कॉपीराईट मारतलो ए.
निखिलनी काढलेला फोटो.
ए सर्वे, कॉपीराईट येतो.
लाईट बघ.
ब्लॉग चालू आहे.
लाईट आल्यावर काढ. टी शर्ट दाखव. अशा प्रकारे बंटी कांबळी यांचं जोरदार प्रमोशन होत आहे आणि रोहित कडू मागे बसलेले आहेत, हसतायत की आमचं जोरदार प्रमोशन एवढ्या वेगाने वाढत आहे कोकणात. तुम्हाला काय म्हणायचं आहे रोहित? बोल ना. हे बबन्या कम टू कोकण. हे ए, ए, ए. आणि बबन्यानी पण असा त्यांच्या
#कोकण.
जर तुम्हाला हे टी शर्ट्स पाहिजे असतील तर तुम्ही वस्त्रकला यांना DM करा.
आणि वस्त्रकला सगळा सांभाळणारा माणूस.
आणि अशा प्रकारे आपले मेन माणूस आलेले आहेत, जे आम्हाला 2 दिवसापासून सांगतात मी येतोय, मी येतोय. सेम रे ब्रो, सेम रे.
अस ब्रो.
हा कोणा?
नाही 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 नाही.
माहितीये मला. श्रुती परब, राईट? श्रुता परब, हाय.
तुका भेटत रे का?
हॅलो. रील करायची होती ना आपल्याला.
हो, एका रील करूची या, मालवणीत करूची या. नंतर कधी कसलं बोलता ना मालवणी बघ. चल चल, ए गणपती बघ ये. नक्की ये. भारी ना.
त्या गोरा गोरा बघतो.
हाय, कशी आहेस? तुमच्या घरी 1.5 दिवसाच असतोय?
हा, नाही होता यावर्षी.
Nice nice. Reels मालवणीचे को फाउंडर फाउंडर.
सर्वे सर्व म्हण, सर्वे सर्व म्हण.
सो अशा प्रकारे
आता मी काढणार आहे व्हिडिओ.
फेसबुक.
कुठे आलो आपण?
आपण आलो आता वायरीमध्ये. आता मी काढायला पाहिजे व्हिडिओ.
कोकण दा सरदार के घर पे हम जा रहे गणपती देख रहे. अरे 6 वाजताची बस आहे ना.
आज मी मेमरी खालीच करून ठेवलेली आहे.
मस्त आहे रे.
मामा, या पोरग्या ना, या इन्फ्लुएन्सर आहे, रील्स आणि बनवता, खूप मोठा आता. हो.
<laughs>
हे बाई, सगळे हे सगळे मच्छीमार आहे. आणि ह्या ह्या हे जे झाड आहे ना, ह्या झाडाखाली हॉरर आहे.
ए बाय, I am going.
या या.
तर आज आम्ही इलेला हर्षद चव्हाण यांच्याकडे आणि हर्षद चव्हाण यांचा गणपती खूप सुंदर आहे, कारण मला स्वतःला हा महादेव यांचं रूप खूप आवडतं आणि अशी ती मूर्ती आहे. हॅलो स्वीटू, ए स्वीटू, स्वीटू नाही उठणार ती. हॅलो. बघ, तू बोलला ये, माझी 6ची गाडी आहे, तरी पण आम्ही आलो आहे. भाई, मोठी माणसं.
नाही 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 नाही.
काय करतोय हा?
Camera setting.
काय बोलतोस गोपी मग? काय बोलतो?
कधी घसो बसलो आरती करून करून.
माझो की तुझो?
घाई गडबडीत हा, आता 5:30ची त्याची ह्या असा बस, म्हणून आम्ही एंडिंगला आता इलो पटकन.
आरतीची.
तुझ्याकडे 10 मिनिटं.
मुंबई.
मुंबई.
नाही रे.
बरोबर 5 वाजले.
गेल्या वर्षी विसर्जनाखाली होता, आता गेलाच हा.
खतम, तू निकाले तर तब तक खतम हो गया.
मी तुझाच काढते.
रोहित शर्मा ट्रॉफी घेऊन.
रोहित शर्मा, रोहित शर्मा.
काय म्हणती, कसं वाटतं तुला मग? तुझी पण ओटी भरली पाहिजे.
पण ती काय सांगशील की आज गौरी चालली आहे किंवा काय म्हणजे मग वेगळं जरा थोडंसं वातावरण चेंज झालंय.
मग बॉम्बे सोमवार.
गौरी गणपती थोडी आहे.
आपल्याकडे फक्त नाही फक्त 15 मिनिटं.
लोकांकडे गौरी म्हणजे सगळ्यांकडे गौरी चौथ्या दिवशी येतात, आमच्याकडे गौरी सातव्या दिवशी.
आणि हा आहे तेजस आणि हा आहे दिवेश. तर खूप दुरून आलेत ते लोक मला भेटण्यासाठी. So thank you so much तुम्ही इतकं आल्याबद्दल. आणि काय सांगशील?
काय, आमच्या घरी आहे, बाकी काय नाही.
<laughs> सगळ्यांच्या घरी आता मला प्लेन घ्यायला लागेल फिरायला.
सर्वेशचे.
कोण आलंय?
सर्वेशचे आता मान्य करून घे आणि त्याची काही इच्छा आकांक्षा असतात ते पूर्ण करून घे. इडा बिडा काय क्लेश पाडा असतील पाठी तर ते दूर कर, तुझ्या पायाखाली घालून दूर करून टाक. आणि त्या आता एका काय आपलं त्या युथ ना, युथला आता फायनल गेला, आता ट्रॉफी आपल्याकडे देऊन दे.
वर्गात होतो तुमच्या.
काय म्हणायचं तुला? आई आहे ते.
कोकणी सरदार.
ए बाय बाय.
हे बघा सांगता.
काय?
वर चाललीच तू.
चालेल, इमोशनल नको होऊ, रडू नको, जाऊ दे.
खूप मला असं हे होतं.
कसं होतंय?
जाऊ दे.
Bye bye bye.
रडा नको, रडा नको, रडा नको, रडा नको, रडा नको.
खाली खाली.